951 कोटी रुपये वाटले गेलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 9,07,000 लोकांना यांचा फायदा मिळाला आणि 900 कोटी वाटले. छत्रपती संभाजीनगर शहर आणि नगरपालिका जर घेतल्या, म्हणजे ही मी सांगितलं की शहरी योजना आहे, तर नगरपालिका जर घेतल्या तर 40,873 इतक्या लोकांना यांचा फायदा मिळाला आणि एकूण अमाऊंट जर घेतला तर जवळजवळ 47 कोटी लोक, 47 कोटी रुपये वाटलेले. आज माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय आणि वेगवेगळ्या योजना, जे तुम्ही कर्ज घेतला असेल तर त्या कर्जाच्या माध्यमातून आणखी 8 योजनामध्ये तुम्हाला जर सहभागी झाला तर तुमच्याकडे समृद्धी येऊ शकते, तुम्ही सुद्धा मिडल क्लासमध्ये जाऊ शकता. म्हणून इथं वेगवेगळे स्टॉल आम्ही लावले. समजा स्ट्रीट व्हेंडर म्हणजे काम करणाऱ्या माणसाच्या घरी कोणी आजारी पडलं, दवाखान्यात गेलो, डॉक्टरांचं बिल 50,000 येईल, 20,000 येईल, 1 लाख येईल. अशा परिस्थितीत काय करणार आपण? अशा परिस्थितीमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आरोग्य डिपार्टमेंटनी आयुष्मान भारत स्कीम काढली आणि या आयुष्मान भारत स्कीमचे सुद्धा रजिस्ट्रेशन या ठिकाणी आहे. म्हणजे मला विनंती करायची आहे, तुमच्याकडे आयुष्मान भारतचं कार्ड जर नसेल तर इथं नोंदणी करा आणि आयुष्मान भारतचं कार्ड काढून घ्या. उद्या आपल्या घरातलं कोणीही आजारी पडलं तर तुम्हाला 5 लाखापर्यंत मोफत ट्रीटमेंट मिळते. दुसरी योजना प्रधानमंत्री जनधन योजना. मोदी साहेबांनी ज्यावेळेस प्रधानमंत्री म्हणून 2014 मध्ये शपथ घेतल्यानंतर ही योजना सुरू केली 6 महिन्यामध्ये आणि त्यानंतर जवळजवळ 53 कोटी लोकांचे अकाउंट, लक्षात घ्या, 53 कोटी लोकांचे अकाउंट झिरो बॅलन्स मध्ये उघडले. म्हणजे बँकेमध्ये जाऊन फक्त फॉर्म भरला, त्यांचा अकाउंट उघडला. अगोदर परिस्थिती तशी नव्हती. अगोदर मात्र तुम्हाला 1000 2000 हे बँकवाले सगळे मागत होते, कारण नियम तसे होते, त्यांची तर नोकरी आहे. पण मोदी साहेबांनी जनधन गोरगरिबांसाठी ही स्कीम काढली, 54 कोटी अकाउंट उघडले.
आणि झिरो बॅलन्स जरी अकाउंट जरी असला तरी मला तुमच्या समोर विशेषतः आमचे प्रेस मीडियातून सांगायला आनंद होतोय, जवळजवळ याच झिरो बॅलन्स अकाउंटला 2,20,000 कोटी रुपये जमा झालेले आहेत. मी बँकेचा एक राज्यमंत्री म्हणून सांगतो.